माझा बाळू धनगर आहे. या बाळू मामाला सांगायला लागत नाही आलेल्या भक्ताला काय पाहिजे, का भक्तानं सांगायला लागत नाही देवा मला ही पाहिजे ती पाहिजे. कारण मुंगीच्या पायात जर घुंगरू वाजायला लागलं तर बाळू धनगराला कळतंय, मग येणाऱ्या भक्ताच्या मनातलं कळत नसेल का? फक्त भक्ती आपली प्रामाणिक पाहिजे. जो या बाळू धनगराची नीतिमत्तानं सेवा करल, चाकरी करल, भक्ती करल, जो नावासाठी करल त्याला देव कधी पावत नाही. जो तन मन धन अर्पून या देवाची सेवा करल, चाकरी करल, त्याच्या घरामध्ये हंड्यानं पाणी भरल्याशिवाय हा बाळू धनगर राहत नाही. ही ताकद बाळू धनगराची आहे. कारण या बाळूमामा संघ सेवा केलेली लोक अजून जिवंत आहेत. या मामाच्या खांद्यावर मांडीवर खेळलेली लोक अजून जिवंत आहेत. माझ्या मामाचा सहवास लाभलेली लोक अजून जिवंत आहेत. मामा काय होते, मामा कसे होते, अजून लोक आम्हाला सांगतात. हा बाळू मामा जगा वेगळा आहे आणि या बाळू धनगराचा कार्यक्रम दादानो जगा वेगळा आहे. माझ्या या बाळू मामानं एकोणीसशे बत्तीस साली माझ्या या बाळू मामानं.